बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 2 नोव्हेंबर 2025चा व्हिडिओ आहे. श्री प्रमोद गायकवाड सर हे शिक्षक मुख्याध्यापक आहेत कोल्हापूरमध्ये. सरांनी अंकलखोप, तालुका पलूस, जिल्हा सांगलीसाठी आपल्या शेतीमध्ये मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ, जो नारळ लावला की आपल्याला 2.5 वर्षामध्ये उत्पादन चालू होतं आहे. बुटकी लोटन जात आहे, जमिनीपासून एकच फुटावरती नारळ लागतात. सरासरी वार्षिक उत्पादन 350 ते 450 नारळ. क्रॉस पॉलिनेशन जात आहे, संकरित हायब्रीड जे आपण जमिनीपासून फळधारणा आणि नारळ पाणी शाळ्यासाठी आणि खोबऱ्यासाठी चालणारी केरळमधील क्रॉस पॉलिनेशन जात आहे. जाग्यावरती रोपांना पेरं सुटलेले आहेत, बघू शकतोय आपण. अशा प्रकारची खात्रीशीर रोपासाठी दिलेल्या नंबरला संपर्क करायचा आहे, चॅनललाही सबस्क्राईब करायचा आहे. आता श्री प्रमोद गायकवाड सरांचं बुकिंग काल केलेलं आहे, आज गाडी लोडिंग होत आहे. महाराष्ट्रात आपल्याला 24 तासामध्ये सर्व ठिकाणी रोपं घरपोच होणार. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळणार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नारळ शेतीची माहिती घेणार आहोत. मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ ही केरळमधील क्रॉस पॉलिनेशन जात आहे, बुटकी जात आहे. पाण्याचं चव गोड येत्या, खोबरंही जाड येतं. नारळ लागल्यापासून 6 ते 8 महिन्यात नारळ पाणी, नाही तोडलं तर 11 महिन्यात खोबरं. आता सिलेक्शन करून आणून द्यायची चाललेली आहेत रोपं. भैया ही रोपं वर द्या, बघू शकतो आता पूर्णपणे. आणा हे रोप न्या, ते रोप घ्या, तिथे तिकडलं घे की ते दे, म्हणजे काय तिकडलं पलीकडलं घे, हा जा घेऊन, हा दे वर बाहेर दे. बघू शकताय सिलेक्शन करून रोपं दिली जातात, खराब रोपं बाजूला केली जातात. तर अशा प्रकारचं जे मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ आहे हा क्रॉस पॉलिनेशन हायब्रीड जात, केरळमधली जात असूनही नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी 2 in 1 ही जात आहे.
बाहेर बाजूला कडाला घेऊन गेला
अशा प्रकारची ही जी रोपं आहेत
तुम्ही आता दोन वैतो रोपं आणली
बघू शकतोय आपण. अण्णा डबल 18 झाला आपला,
नाही ही रोपं न्यात वर तिकडं.
बघू शकतोय आपण. खात्रीशी रोपाबरोबरच योग्य सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आता मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ
18 मला 14 सांगताय, कुठले 18 झाले?
आता सिलेक्शन करून रोपं द्यायची चाललेली आहेत. जी रोपं आपल्याला खराब वाटतात, म्हणजे लहान वाटतात किंवा पिशवी जरा जास्त फाटलेली अशी रोपं आपण बाजूला करतोय. आणि अशा प्रकारची ही जी रोपं आहेत, नारळ शेती म्हटलं तर शारपड खारपड दलदलीयुक्त जमिनीमध्ये येणारं पीक आहे. तर ही जी रोपं आहेत, दादा रोपं मधल्या पट्ट्यात ठेव, अण्णासारखं परत नेणं अण्णा वेळ घालू नकोस. हा ठेव अण्णा, तुम्ही रोपं उचलताना मधली उचला.
तर आता ही जी मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ आहे, ह्या जाती आपल्याला शाळेसाठी आणि खोबऱ्यासाठी चालणारी जात आहे. सरांनी जे आता 1 एकरचं नियोजन केलेलं आहे, हे 20 बाय 20 फुटावरती झिगझॅग पद्धतीनं लागवड करायची आहे. मध्ये आपल्याला आंतरपिकं घेता येतात. त्याचबरोबर सरांनी त्यामध्ये पांढरी जांभळ, जी व्हाईट जांभळ म्हणतो, औषधासाठी वापरली जाते, शुगर फ्री जांभळ, तर तिचीही आपल्याला ह्या अशा ह्याच्यामध्ये लागवड करता येते. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत पूर्ण अशा बघू शकतो शॉर्टिंग करून काढायला चाललेली आहेत. तर आता नारळ लागवड करताना आपण ट्रॅक्टरनं सरी सोडायची आहे. जर आपलं क्षेत्र पूर्व पश्चिम असेल तरी आपल्याला लागवड ही 20 बाय 15वरती करता येईल. दक्षिण उत्तर असेल तर लागवड अंतर आपण 20 बाय 20 ही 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 न्या बघू शकतो. आता ही जी रोपं आहेत आपल्याला ट्रॅक्टरने सरी सोडल्यानंतर सरीमध्ये खड्डा घेऊन पिशवी पाडून रोप लावायचा आहे. रोप लावते वेळी सरीमध्ये जो खड्डा येणार तो 1.5 बाय 1.5 बाय 1.5 फुटाचा येणार. त्यामध्ये शेणखत, निंबूळ पेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. मोठं मीठ 1 किलो नारळासाठी वापरायचं आहे, इतर रोपांना मीठ वापरायचं नाही. त्यानंतर दुसऱ्याने 7व्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 इंची आळवणी घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण जर नियोजन केलं, 1 महिन्यानंतर त्याला DAP 50 gram देऊन मातीची भर लावायची आहे. बघू शकतो आपण योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, खात्रीची रोपं ह्यासाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. 350 ते 450 नारळ रोप खात्रीशीर, त्याचबरोबर योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.